संगमनेर विधानसभा मतदारसंघातील 2024ची निवडणूक हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचं युद्धस्थान ठरणार आहे. या निवडणुकीत दोन प्रमुख नेते, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेले थोरात आणि भाजपच्या पाठिंब्याने लढणारे sujay vikhe patil यांच्यात थेट संघर्ष होण्याची शक्यता आहे. थोरात आणि विखे या दोन घराण्यांमधील राजकीय संघर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक वर्ष चालू आहे आणि यावेळी हा सामना संगमनेरमध्ये रंगणार आहे. लोकसभेच्या पराभवानंतर सुजय विखे आता विधानसभेच्या आशेवर आहेत आणि म्हणूनच ते आपल्यासाठी सेफ मतदारसंघांची चाचपणी करतायत. पारनेर, राहुरी नंतर आता विखे संगमनेरमधून लढतील अशी चर्चा नगरच्या राजकीय पटलावर होऊ लागल्या आणि म्हणूनच जर असं झालं तर विखे विरुद्ध थोरात असा सामना पाहायला मिळू शकतो. भूतकाळातील संघर्षाची मुळे. नगर जिल्ह्यातील राजकारण बाळासाहेब थोरात आणि radhakrishna vikhe यांच्या भोवती फिरत असतं. 2019 मध्ये संगमनेरमधून शिवसेनेने उद्योजक साहेबराव नवले यांना थोरातांच्या विरोधात उभं केलं होतं, परंतु थोरातांनी तब्बल 64% मतं मिळवून मोठ्या फरकानं विजय मिळवला होता. या विजयामुळे थोरातांचा गड अधिकच मजबूत झाला होता. मात्र विखेंच्या राजकीय ताकदीमुळे या निवडणुकीत परिस्थिती बदलण्याची शक्यता असल्याचं बोललं जातंय. पण विखेंचा झालेला लोकसभेचा पराभवही तेवढाच लक्षात घेतला पाहिजे. या सगळ्याची सुरुवात कुठून झाली? नगर जिल्ह्यात विखे विरुद्ध थोरात हा संघर्ष पूर्वापारापासूनच चालत आलाय. एकूणच ही लढाई वर्चस्ववादाची आहे, सहकारवरचं वर्चस्व, आणि इथूनच सुरू होतो विखे आणि थोरातांचा संघर्ष. विखे कोणत्याही पक्षात गेले तरी विखे स्वतःच नगरमधला एक पक्ष आहेत. असं असलं तरी 2019 मध्ये ऐन निवडणुकांच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केलेल्या विखेंमुळे भाजपची मोठी गोची झाली होती. इतक्यावरच न थांबता विधानसभेत भाजपला आपल्या 4 जागा गमवाव्या लागल्या होत्या. तसंच भाजपच्या अनेक स्थानिक नेत्यांनीही विखेंना वेळोवेळी विरोध दर्शवलाय. पण थोरातांचा हा संघर्ष तीव्र तेव्हा झाला जेव्हा विखेंच्याच पक्षातील विवेक कोल्हेंनी गणेशच्या निवडणुकीत थोरातांची साथ देत विखेंची सत्ता उलथवून लावली. आणि म्हणूनच की काय आता विखे थोरात यांना त्यांच्याच मतदारसंघात चॅलेंज करू पाहतायत. बाळासाहेब थोरात यांना विखे जड जातील का? थोरातांच्या ताकदीचा अंदाज जिथे सर्वात जास्त येत असेल तर तो संगमनेरमध्ये. ते या मतदारसंघातून तब्बल 7 वेळा आमदार राहिलेत. अशा वेळी थोरातांचा हा बालेकिल्ला भेदण्याचं आव्हान विखेंसमोर असणार आहे. आजवरच्या निवडणुकीत विखे आणि थोरात यांनी एकमेकांच्या विधानसभा क्षेत्रात थेट लक्ष घातलं नव्हतं, पण यावेळी लोकसभा प्रचारादरम्यान दोघांनी एकमेकांच्या विरोधात उमेदवार देण्याची किंबहुना उमेदवार निश्चित केल्याची घोषणा केली होती. नगर व शिर्डी या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या विजयात थोरात व त्यांच्या यंत्रणेचं मोठं योगदान राहिलंय.
त्यातूनच त्यांनी विखे यांना शह दिल्याचंही मानलं जात आहे. त्याचीच परतफेड विखे करतात का हे मात्र पाहावं लागेल. संगमनेरमधली ही निवडणूक केवळ एका मतदारसंघापुरती मर्यादित नसून याचा राज्याच्या राजकारणावर दीर्घकालीन परिणाम होऊ शकतो. थोरात विरुद्ध विखे या पारंपरिक संघर्षाचा हिशोब 2024च्या विधानसभा निवडणुकीत पूर्ण होईल का हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे. संगमनेरच्या या लढाईचा परिणाम काय असेल? थोरातांचा प्रभाव कायम राहील का, की विखेंनी नव्याने उभारलेल्या भाजपच्या पाठिंब्याचा झंझावत थोरातांच्या गडाला खिंडार पाडेल? याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Civic Mirror.